राम राम.
राम राम.
मी Bharat Gangadhar Kadule, Dhanvantari private limited company Satara या कंपनीमध्ये पाठीमागील 10 वर्षापासून काम करतोय. मोसंबी, ऊस, डाळिंब, द्राक्षे, कपाशी, सोयाबीन या पिकामध्ये आपण म्हणजे एकदम हलाखीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा एकदम रेकॉर्ड ब्रेक असं काम पाठीमागे 10 वर्षापासून करत आलेलो आहोत. आणि आज म्हणजे जे आपले संदीपदादा कोरडे तीर्थापुरी यांचा हा मोसंबीचा किती झाडं आहे ते सगळे?
बाय. 800 झाडं.
800 झाडाचा मोसंबीचा प्लॉट आहे. तर तुमचं नाव सांगा मामा.
आबासाहेब कोरडे, राहणार भायगव्हाण, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
हां, ह्या मोसंबीची लागवडीची तारीख सांगा बरं ह्या प्लॉटची.
सप्टेंबर 2021ची लागवड आहे.
सप्टेंबर 2021.
हो.
म्हणजे 21, 22, 23, 24.
हां.
म्हणजे 4 वर्ष कंप्लीट झाले. सप्टेंबरमध्ये 4 वर्ष कंप्लीट.
सप्टेंबरमध्ये 4 वर्षे होते आणि 3 वर्षे 10 महिने झाले.
3 वर्ष 10 महिने या प्लॉटला लागवड करून झालेले आहेत. आणि आपण 3.5 3 वर्षातच म्हणजे या प्लॉटवर आपण माल धरलेला आहे. तुम्ही मालही बघू शकता, समजा सगळा या झाडावरती टोटल माल क्वालिटी बघू शकता. म्हणजे काय आहे, हे तर नंतर दाखवल्या जाईल सगळं, परंतु 3.5 वर्षामध्ये माल धरूनही आज या प्लॉटवर तुमच्या मते एक अंदाजे किती टन माल निघेल बरं?
यावर्षी 15 टन निघाल.
15 टनाच्या आसपास म्हणजे 800 झाडावर माल निघणार आहे. ज्यावेळेस आमची या झाडाला व्हिजिट झाली होती, आता हा व्हिडिओ टाकणार आहे आणि त्या दिवशीचे फोटो पण टाकणार आहे.
बरोबर.